Hello guys, good morning parents and my dear students. विद्यार्थी मित्रांनो, आपण लहान असलो तरी सुद्धा आपल्याला इंग्रजी बोलता आलं पाहिजे. का बरं? कारण हे जग असं एवढं पुढे गेले ना मित्रांनो की आपल्याला इंग्रजीशिवाय पर्याय नाही. बघा, I had a dream as a child. I had a dream as a child म्हणजे काय? मी लहान होतो ना तेव्हा मला स्वप्न पडायचे. कोणते स्वप्न पडायचे बघा बरं. एक स्वप्न काय सेकंदात सांगतो एका मिनिटामध्ये. बघा, मी लहान होतो आणि सकाळी सकाळी झोपेमध्ये असताना मला एक स्वप्न पडलं की माझ्या मागे लागले चोर आणि मी समजा प्रार्थना केली देवाला, बाबा मला काय कर, एक अशी काहीतरी हे दे, अं, जादूची कांडी की मी असा उडालो पाहिजे, असं तुझं नाव घेतलं असं भुर्र करून वर गेलं पाहिजे. खरं झालं ना तसं? मग कसं झालं सर? मी स्वप्नामध्ये असा देवाचं नाव घेतलं, भुर्र करून वर उडायचं आणि चोर माझ्या मागे पळायचे. पुन्हा आम्ही खाली तर चोर माझ्या पक- मागे पळायचे. म्हणजे सांगायचं तात्पर्य की माणसानं चांगले स्वप्न पाहिले पाहिजे. मग आता पहा, मी पण मला लहानपणी इंग्रजी येत नव्हती ना, मग मी स्वप्न पाहिलं की मला इंग्रजी व्हाय शिकायची आणि आज मी तुमच्यासाठी उभा आहे. हे लक्षात लक्षात घ्या. यावरून तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आपण सुद्धा लहान मुलांनी सुद्धा स्वप्न पाहिले. लिटल चिल्ड्रन should dream म्हणजे काय? लहान मुलांनी स्वप्न पाहिलं पाहिजे की मला सुद्धा इंग्रजी आली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, the mind is everything. The mind is everything. What you think you become. The mind is everything. What you think you become म्हणजे काय मित्रांनो? मन हेच सर्वस्व आहे. आपलं मन आहे ना, आपण जे विचार करतो, तुम्हाला वाटलं ना मला समजा को- कोणतं एखादं आपल्या स्व- मला हे व्हायचं ते व्हायचं, तर तशा प्रकारचे आपण प्रयत्न करतो. लहान मुलांना तेच आहे ना, छोटे छोटे बाळ असतात, त्यांना सांगितलं की एखादी गोष्ट त्याला करायची, एखादं पोरगं म्हणते बा मला काय व्हायचं, सैनिक व्हायचं, मग तो काय करतो, व्यायाम करतो, ठीक आहे ना. म्हणजे अशा प्रकारचे छोटे छोटे स्वप्न जरी आपल्याला मोठे करायचे असतील तर काय सांगतो, the mind is a everything. What you think you become. What you think you become म्हणजेच मन हेच सर्वस्व आहे, अं, सर्वस्व आहे. आपलं मनच हे सर्वस्व, अं, मन हेच अं, सर्वस्व आहे. तुम्ही जे विचार करता ते तुम्ही बनता. तुम्ही जे विचार कराल ना, मला हे व्हायचंय ते व्हायचंय, तसं तुम्ही म्हणता. तुम्ही म्हणता ना, I want speak English. Yes sir. Do you want speak English? Yes yes. मित्रांनो, हे करत असताना आपल्याला काय करावं लागेल बरं? इंग्रजी शिकायची आहे, माझी इंग्रजी शिकण्याची तीव्र इच्छा आहे, परंतु माझ्या घरी तसं वातावरण नाही. Don't be care, English Guruji आहेत. पाय मी काय सांगतो, पालकांनी आपल्या मुलांचा इंग्रजी बोलण्याचा सराव असा घ्यावा. आता छोट लहान मुलं असतात, घरचं वातावरण तयार करा आणि घरी वातावरण नसलं तरी सुद्धा आपलं यूट्यूब चॅनल आहे, यावरती जायचं, आणि स- दररोजचे बोलणारे वाक्य आहेत ना, दररोज मी वाक्य टाकत असतो, बरेच अं, नवीन नवीन चॅप्टर टाकत असतो. आणि मग ते बघितल्यानंतर तुमचं मुलं, तुमचं लहान छोटंसं बाळ इंग्रजी बोलणारच आहे. तुम्हाला कोणत्या शाळेमध्ये इंग्लिश स्कूलला घालून पन्नास हजार रुपये, चाळीस हजार रुपये फीस द्यायची गरज नाही. आपल्या घरी बसून सुद्धा आपण इंग्रजी शिकू शकतो. तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, एवढा मोठा दहा वीस हजाराचा मोबाईल असंच दहा हजारापासून ते एक लाखापर्यंतचे मोबाईल आहे तुमच्याकडे. आता मी इथून सांगतो, कारण तुम्ही माझं यूट्यूब चॅनल बघता म्हणजे तुमच्या हातात मोबाईल चांगलेच असणार ना. बघा मित्रांनो, इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस करत असताना आपल्याला जे काही नवीन नवीन शब्द येतात की काही शब्द, सर मी सांगतो ना, मला सुद्धा आता मी जरी एवढं जर इंग्लिश शिकवतो तरी सुद्धा एखाद्या शब्दाचा मला अर्थ नाही कळत, तर मी डिक्शनरी काढतो आणि त्यावरती त्याची स्पेलिंग आणि ते अर्थ बघत असतो. बघा, माणूस जीवनभर शिकत असतो. माणूस ब- जीवनभर जर शिकला तरी समुद्रामध्ये एवढं जे आहे का नाही ज्ञान, समुद्राच्या पाण्या एवढं ज्ञान आहे. माणूस जीवनभर शिकला तरी आपण गुडघ्या इतक्या पाण्यापर्यंत जाऊ शकतो. पहा, एवढा मोठा अथांग सम सागर आहे आणि त्या ज्ञानाच्या अथांग सागरामध्ये आपल्याला जात असताना बघा किती मोठं ज्ञान आहे. मग तसंच आपल्याला पण या ज्ञानाचं ज्ञानामध्ये भर टाकण्यासाठी मी हे छोटंसं चॅनल आणलं आहे. आता पाहिजे काय, कृती शब्दापेक्षा जास्त प्रभावी असते. नुसतं सांगून नाही सर, कृती करावं लागतं. मी सांगतो इंग्रजी बोला बोला, पण त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करावं लागेल. Practice makes man perfect. काय काय सांगतो मी, कृती शब्दापेक्षा जास्त प्रभावी असते. त्याचा अर्थ काय सांग बा. पहा, ॲक्शन स्पीक लाउडर. पहा, ॲक्शन, ॲक्शन म्हणजे कृती, Action speak louder, action action speak louder than words. कशापेक्षा? शब्दापेक्षा कृती महत्वाची आहे. दॅन वर्ड म्हणजे काय सांगताय, कृती शब्दापेक्षा जास्त प्रभावी असते. आता पुढचं आहे, आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. इथं पहा, समजून पहा, आपण समजून, आता इंग्रजी मी सांगत असतो पण आपण सुद्धा समजून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. जर एखादं तुम्हाला येत नसेल ना शब्द किंवा अर्थ येत नाही किंवा मी सांगितलं समजून, तर मला कमेंटमध्ये सांगायचा आहे का नाही. We must try to understand. पहा, we must we must try, you must try to understand. U N D E R S T A N D, understand. Understand समजणे म्हणजे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
पहा, यावर तात्काळ लक्ष देणे गरजेचे आहे. पालकांना विनंती आहे, आपला मुलगा को-, मुलगा कोणत्या स्टेपला आहे त्यावर लक्ष द्या आणि ताबडतोब तिथून सुरुवात करा. माझा मुलगा गेला पाचवी सहावीला, इंग्रजी बोलत नाही, इंग्रजी वाचत नाही, मग त्या बेसिक चालू करा, काय फरक पडत नाही. पाचवीला जाऊ द्या, सातवीला जाऊ द्या, काय फरक पडत नाही. तो सुरुवात चालू करा, सुरुवातीपासून त्याला, अं, तुम्ही मोटिवेट करा. मी पाचवीला होतो का तेव्हा मला इंग्रजी सुरू झाली विषय. आता तर पहिलीचे मुलं, पहिली दुसरीचे मुलं आमचे इंग्रजी बोलतात, वाचतात. म्हणजे पहा, यावर तात्काळ लक्ष देणं गरजेचं आहे. मग काय म्हणणार? This need immediate. पहा, this need immediate. Immediate म्हणजे काय? इमिडिएट म्हणजे तात्काळ. I double M E D I A T. पहा, इमिडिएट म्हणजे काय बाळा? I double M E D I A T, बरोबर आहे. इमिडिएट काय? Immediate attention. A double T E N T I O N, attention. शब्द थोडे अटेन्शन म्हणजे लक्ष देईन, पण शब्दामध्ये स्पेलिंग चुकू नये, बरोबर आहे. A double T N. बघा बरं काय सांगितलं मी. यावर तात्काळ लक्ष देणं गरजेचं आहे की तुमचं मूल कोणत्या स्टेपला आहे आणि त्यावरती आपल्याला कारवाई करायची आहे. ते दिसते तितके सोपे नाही. पहा, एखादी गोष्ट आहे ना, इंग्रजी सोपे आहे का दिसती, सोपी वाटती, पण तितकं सोपं नाही. आपल्याला त्या ठिकाणी प्रॅक्टिस करायची आहे. It is not as simple. It is it is not as simple. पहा, this is not, this is काय म्हणलं बा? This is not as simple as it seems. Not as पहा, this it is not as simple. पहा, हे तेवढं सोपं नाही मुलांना, पण as it seems, as it seems. पुढे पहा, मला वाटतं हे खूप विचारपूर्वक पाऊल आहे. तुम्ही जे लहान मुलाच्या इंग्रजी विषयाबद्दल तुम्ही जे पाऊल टाकत आहात ना, माझा मुलगा बेसिकपासून शिकावा इंग्रजी, आणि हे तुमचं पाऊल फार महत्त्वाचं आहे. पालकांना नम्र विनंती आहे. I am doing humble request for your children's bright future. Watch full video and then practice with your child. बघा, मला वाटतं हे खूप विचारपूर्वक, अ, मला वाटतं हे खूप विचारपूर्वक पाऊल आहे. I am think it is well. I am, I am think it is I am think it is well. I am think I am think किंवा I think it is well thought out more. Thought out more. क्या बघा मित्रांनो, आपण I am किंवा I am think म्हणलं तरी जमते. बघा इथं I am किंवा I think लिहा, असं काय फरक पडत नाही. I think म्हणजे मी विचार करतो की मला वाटतं की पहा, I think लिहा, I think it is well thought out more. आपण हे मुद्दाम दुर्लक्ष करत आहोत का? पालकांनो, तुम्ही या मुलांकडे दुर्लक्ष करत आहात का? ॲज तुम्ही करतात का? बघा बघा बरं, आपण हे मुद्दाम दुर्लक्ष करत आहोत का? मग हे वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये कसं म्हणायचं? आर we R V आता मुद्दाम म्हणजे काय? मुद्दाम दुर्लक्ष म्हणजे काय? तर D E L I D E L I B R A B E R E. पहा, शब्द थोडा मोठा आहे. B R A T E L Y. पहा, डिलिबरेटली. पहा, डिलिबेटली म्हणजे पहा बरं, एवढा म्हणजे काय? मुद्दाम दुर्लक्ष. शब्द मोठा आहे, आपल्याला पण हे नवीन नवीन शब्द शिकायचे आहेत. हा शब्द मला पण येत नव्हता सर, पण मी डिक्शनरीमध्ये शोधला आणि तुम्हाला सांगत आहे. Are we deliberately in going this in ignoring? I N G O R बरोबर आहे. I N G N O R G N ignore. पहा, इग्नोर म्हणजे काय? दुर्लक्ष करणे, बरोबर आहे. इग्नोरिंग, आपण दुर्लक्ष करत होतो आहोत का? We are deliberately ignoring. कशाबद्दल बरं? धिस म्हणजे याच्याकडे. पहा, एवढे मोठे इग्नोर म्हणजे दुर्लक्ष करणे आणि हे मुद्दाम. विद्यार्थी मित्रांनो, एवढे मोठे मोठे शब्द आहेत ना की त्या शब्दांचे आपल्याला स्पेलिंग पाठ करावं लागतं आणि ह्या स्पेलिंग पाठ करणं फार तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. पुढे पहा, या गोष्टीचा खोलात जाऊन विचार करणं गरजेचे आहे. आता पहा, एवढी मोठी सांगत आहे गोष्ट मी, हे शब्द याचा आपल्याला खोलात जायचं आहे. आता माझे व्हिडिओ आहेत पहा, पहिले की एखादं वाक्य किंवा एखादी स्पेलिंग तयार करतो ना, तर त्या स्पेलिंग कशा तयार करायच्या याबद्दल माझे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही अवश्य बघा. आता या गोष्टीचा खोलात जाऊन विचार करणं गरजेचं आहे. It's important. पहा, it's important.
काय महत्वाचं मित्रांनो? इम्पॉर्टंट म्हणजे महत्वाचं. काय ते महत्वाचं? कोणतं? It's important to reflect. पहा, टू रिफ्लेक्ट, रिफ्लेक्ट. पहा, it is it is important to reflect deeply on this matter. पहा, डीपली म्हणजे खोलात. डीपली म्हणजे काय? खोलात. काय? It's it's important to reflect deeply. Deeply काय? On this matter, on this matter. पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला एवढं खोलात जाऊन त्या गोष्टीचा विचार करायचा आहे. पुढे पहा, प्रत्येक निर्णयाला काही ना काही परिणाम असतो. आपण निर्णय घेतला ना, माझ्या मुलाला इंग्रजी यावं लागते, मग त्याचा परिणाम तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे ना. Every decision come with every decision, every म्हणजे काय? प्रत्येक. आणि डिसिजन म्हणजे काय? निर्णय. एव्हरी डिसिजन, एव्हरी डिसिजन म्हणजे काय? प्रत्येक निर्णय. कम विथ, कम विथ. आता पहा, एव्हरी डिसिजन कम विथ, प्रत्येक निर्णयाला काय मुलांनो आपण काय देतो? फारच प्रतिक्रिया देतात. We are over reacting, we are over reacting. Re म्हणजे काय? री म्हणजे पुन्हा किंवा परत परत. ऍक्टिंग म्हणजे कृती, बरोबर आहे ना? री म्हणजे काय मुलांनो? पुन्हा. ऍक्टिंग म्हणजे कृती, बरोबर आहे. म्हणजे किंवा आपण we R over म्हणतो, ओव्हर ऍक्टिंग. पहा, वी आर ओव्हर पण काय? Over reacting, A C T I N G. React म्हणजे काय? रिॲक्ट म्हणजे प्रतिक्रिया, बरोबर आहे. मग कशी करतो आपण? ओव्हर नाही करायची. एखाद्या माणसानं आपला प्रश्न विचारला तर जास्त म्हणजे ओव्हर आपण त्याला प्रतिक्रिया देत बसायचं नाही. आता पुढे पहा, मी ते शब्दशः घेतलं नाही. एखाद्या मुलानं जरी बोलला असेल तर आपल्याला शब्दशः घ्यायचं नसतं. मग ते म्हणणार का sir how to speak in English? पहा मित्रांनो, बरेच शब्द या ठिकाणी मी आज तुम्हाला अवघड अवघड शब्द आणलेले आहेत की जे मला सुद्धा माहीत नव्हते, तुमच्यासाठी मी मुद्दाम आणले आहेत आणि ते आपल्याला स्पेलिंग लिहून घ्यायचे, त्याचा अर्थ पाठ करायचा आहे. Practice makes man perfect. सराव केल्याशिवाय आपल्याला येणार नाही. आता पहा, मी ते शब्दशः घेतलं नाही म्हणजे काय होईल याचा अर्थ पहा, मी म्हणजे कोण? I didn't take. I पहा, I didn't take. Take म्हणजे काय? घेणे. I didn't take. काय घेतलं नाही मला तू? It lightly. It light. Light म्हणजे काय? थोडं, पण लाईटली. मी ते काय म्हणते ते, मी ते शब्दशः घेतलेलं नाही. आता हे काय लाईट म्हणजे हे लक्षात ठेवा, शब्दशः किंवा शब्दशः म्हणजे घेतलेलं नाही. काय घेतलं नाही शब्दशः? काय मी ते शब्दशः घेतलं नाही. आता पुढे पहा, मला वाटतं आपण विषयांतर करत आहोत. आपला विषय कोणता आहे? एखादी सर पाठ शिकवत असतात आणि ते पाठ राहते बाजूला दुसरीकडे सांगतात, तसं नाही करायचं. आपण जे सांगतो ना त्या पाठाला अनुसरूनच आपण त्याचा संदर्भ दिला पाहिजे. मला वाटतं आपण विषयांतर करत आहोत असं जर बोलायचं असेल तर आपण त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं sir? I think we are. म्हणजे I think म्हणजे काय? आय म्हणजे मी, थिंक म्हणजे विचार, वी म्हणजे आम्ही, वी आर म्हणजे आर म्हणजे आहोत. I think we R म्हणजे आपण काय करत आहोत मुलांनो? Getting off topic, getting off topic. त्याने जाणून बुजून वेळ त्याने जाणून बुजून वेळ वाया घालवला. मुलांनो, तुम्ही सुद्धा वेळ वाया घालवू नका. हीच संधी आहे तुम्हाला इंग्रजी शिकण्याची. एकदा मोठं झालं तर इंग्रजी शिकणं थोडं अवघड जातं. म्हणून त्याने जाणून बुजून वेळ घाल वाया घालवला हे म्हणत असताना he wasted time on purpose. He wasted time on purpose. Purpose म्हणजे हेतू असं होतं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यानंतर शेअर करायला विसरू नका. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.